Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे भिगवणमध्ये. सोलापूर हायवे आपल्या आपल्या नजरेसमोर आहे. दोन मिनिटाच्या अंतरावरती सोलापूर हायवे आहे. सोलापूर हायवे म्हणजे चोवीस तास न झोपणारा हा हायवे आहे. तो रात्रंदिवस धावणारा हायवे आहे आणि हा हायवे पुणेवरून सोलापूरला जाणारा आहे. तुमच्या याच हायवेपासून तुम्हाला दोन मिनिटाच्या अंतरावरती सुंदर अशी तीन एकराची शेती आहे. पूर्णपणे फुल बागायत आहे. मका वगैरे, ऊस वगैरे, विहीर, महत्त्वाचं म्हणजे सामायिक विहीर आहे. खडकवासलाचा कॅनल आहे. या कॅनलच्या माध्यमातून या ठिकाणची लोक सुंदरपैकी त्यांचं आयुष्य हिरवेगार करतात. आपल्या समोर आहे अशी प्रशस्त लोकवस्ती आणि ऊस लावलेला आहे. ऊस छोटा बचा पीक आहे. महत्त्वाचं म्हणजे आसपास लोकांचा सगळा क्षेत्र बागायत आहे. समोर अशा प्रशस्त एकदम मोठी मोठी झाडं आहेत आणि भिगवण समोर, हे समोर आहे आपलं भिगवणचं गाव आणि दत्तकला कॉलेज, अजितदादांचं अनंतराव मोठं इंग्लिश मिडियम स्कूल आपल्या समोर आहे. मच्छी व्यवसायाच्या संदर्भात त्यांचं मोठं नाव आहे. कधीही पाणी न आटणारं हे आपल्या बॅकसाईडला मोठा ओढा आहे आणि हे क्षेत्रामध्ये कुणाचं एक नाही, दोन नाही, कुणाचा वाद नाही, काय नाही. आपल्या सगळ्या प्रॉपर्ट्या वाद नसलेल्या प्रॉपर्ट्या, भोगवटा वर्ग दोन नसलेल्या क्लिअर प्रॉपर्टी आपण करतो. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या या ऊसाचे, या मकेचे चे मालक होऊ शकता. म्हणजे याचा रेट आहे मित्रांनो ओन अँड ओनली फक्त पंचवीस लाख रुपये एकर. थोडंसं फार निगोशिएबल होऊ शकतं. सरळ मार्गी व्यवहार आहे. एकदम सुंदर शेती आहे. एकच वादा, आपला वादा. जिथपर्यंत मका आपली संपलेली आहे तिथपर्यंत आपण आहोत आणि मकाच्या बॅकसाईडला आपला मोठा ओढा आहे. या ओढ्याला इकडनं चिंचोलीच्या गावातून जे पाणी येतं आणि चिंचोली गावाच्या ओढ्याला पाणी कुठून येतं? त्या कॅनलमधून येतं. कॅनलमधून पाणी आलं की चिंचोली गावात येतं. ते ओढ्याच्या माध्यमातून पाणी पुढे पुढे येतं आणि त्या माध्यमातून इथले असंख्य शेतकरी लोक या ठिकाणी आपली शेती हिरवीगार करतात. आणि या ठिकाणी मोठा उजनी धरणाचा मोठा डॅम आहे. भीमा नदीचं मोठं पात्र आहे. दुसरा सोर्स तुम्हाला पाण्याचा करता येऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे हे समोरची मका हिरवीगार आहे. आपल्या समोर आहे असा मोठा प्रशस्त ऊस तुम्ही पाहू शकता. एकदम हिरवागार ऊस आहे आणि हे भिगवण प्रॉपर गावामध्ये मोडतं. आपल्या शेजारच्या शेतकरी दादांनी अशा प्रकारे ठिबक सिंचनच्या माध्यमातून शेती केलेली आहे. याला म्हणतात आधुनिक शेती. आपल्या समोर आहे अनंतराव इंग्लिश मिडियम स्कूल आणि हे भिगवण शहरामध्ये येतं. अशा प्रकारे सुंदर प्रॉपर्टी मेन हायवेपासून अगदी फक्त एक दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती प्रॉपर्टी आहे. आणि आपल्या समोर आहे असा मोठा प्रशस्त रस्ता आणि हा रस्ता सामायिक आहे. क्षेत्रापर्यंत रस्ता येऊन टेकतो.
सोळा ते अठरा महिन्याशिवाय ऊस जात नाही.
अठरा महिने लागतात.
हो.
ह्याला आम्ही छाटणी केली एक बार, ह्याच्यात आता उगावलं नाही.
हो.
ह्याच्यात आम्ही काय करणार, दोन रुपयाला एक डोळा आणतो, डायरेक्ट एवढा असतो.
बर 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 हां. अच्छा.
मग कुदळीने खताचा हिते एक आणि हिते एक, हिथं दोन डोळे बसते आणि मग ही बेटाड मोठे होते, ते रान सगळं पूर्ण झालं.
बर. हां.
आता ह्याला नुसतं पाणी द्यायचं, खतं घालायची.